नमस्कार मित्रांनो, welcome to a new vlog. आज आपण चाललो आहे आपल्या बाबांच्या दर्शनाला, म्हणजेच शिर्डीला. आज आपण चाललो आपली नवीन, म्हणजे आज मी मागच्याच महिन्यात जाऊन आलो. आज परत जायचं कारण असं की आपली नवीन गाडी बलेनो, आपण ही जर म्हणजे ती आपली वॅगनर, ही बलेनो आपण हिच्या पूजेसाठी चाललो आज. म्हणजे उद्या हिची पूजा करायची आपल्याला तिथं बाबांच्या इथं, म्हणून चेहरा माझा मी थोडासा दाखवणार नाही. <laughs> Bye bye WagonR. गाडी आपली खूपच खराब झाली, हिला परत घेऊन जाऊ आपण लॉंग ड्राईव्हला हीच. आता फक्त ही नवीन घेतली तर थोडं आपल्याला तिथं पूजा वगैरे करायची आहे, म्हणून आपण ही घेऊन चाललो आहे. ओके बाय बाय, भेटू आपण पुढं on the way to Shirdi, आपल्या बाबांच्या दरबारात. निघतो आपण फायनली आत्ता. हा एकता, अरे गाडी पुसून पुसून घेतलेली आहे. डायरेक्ट थांबलो होतो आपण, गाडी केलेली आहे पार्क. बोल ना, निघू आता आपण खायला आहे. आत्ता आपण आळे फाटा, म्हणजे सिन्नर जो जो टोल नाका लागतो ना, तो टोल नाका क्रॉस करून थांबलो आता. अर्थ आलो आता आपण आम्ही इथे खायला. बघू आता तिथं काहीतरी थोडासा चहा नाश्ता स्नॅक्स घेऊन निघू लगेच. आजी वडापाव आहे, चार वडापाव सांगा ना. इथं आपण आता चहा वडापाव वगैरे खायला थांबलोय. पोचलो आपण फायनली साई मॉल म्हणून तर केले आपण आता चेक इन. नको नको काय करू, झालो आता आपण तयार. आज चाललो आपण डायरेक्ट आता बाबांच्या मंदिरात दर्शनाला. बघू तिथे जाऊन तुम्हाला मी तिथले क्लिप्स दाखवतो. तर रात्री आम्ही सकाळी काहीतरी पोचलो पाच साडेपाचला, येऊन जे झोपलो डायरेक्ट. आत्ता आम्ही दहा साडे दहालाच उठलो, म्हणून उशीर झाला, नाही तर सकाळीच जायचं होतं. मग आता तयार होऊन फ्रेश बिश होऊन आता निघालो आपण. दाखवतो मी तुम्हाला. आलो आपण गाडीकडे, आता पार्किंगला होती आपली गाडी. निघतो आता साई मॉल. गाडी आपण आणली इथं बाबांच्या चरणी पूजेला. हे मंदिर आहे डायरेक्ट, आणि इथून आपण गाडी आणली पूजेला. इकडे आलो होतो आम्ही आता द्वारकामाईपाशी, इथून पाया पडून मग परत गाडीच्या पूजेकडे. ही चावडी आहे.
हार वगैरे तर लावून घेतलेला आहे. इथून पुढे गेलो की डायरेक्ट बाबांचं मंदिर आहे आणि हे आपले बाबा. मस्त हार वगैरे लावून झालेला आहे आपल्या गाडीला. ही आपल्या बाबांची मूर्ती जी आपण आतमध्ये लावायला घेऊ, गाडी घेतली आहे सॉरी.
ચાલો એ ખાઈ લો. કે ત્યાં એક કલાક એક કલાક દોઢ બે કલાક બગડ્યા હતા.
नवीन गाडी आणायची. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शिर्डी माझे पंढरपूर, साई बाबा रमावर, बाबा रमावर, साई बाबा रमावर, शुद्ध भक्ती चंद्र.
ओके ना? हो ओके. आपली पूजा वगैरे गाडीची गाडी इथे आलो आता आपण जेवायला. नंतर जेवण करून मग संध्याकाळी आपण जाऊ बाबांच्या दर्शनाला. संध्याकाळी आता आपण बाबांच्या दर्शनाला चाललो. मस्त असा पाऊस होऊन गेला इकडे, खूप सारा असा पाऊस झाला. पूजा केलेली ते सगळं लिहिलेलं वगैरे ते सगळं गेलं. हे आपलं हॉटेल. आता हे लोक पार्थ पहिले येऊन गेलेले इकडं. एक तर तू फर्स्ट टाइम आलीस, कसं वाटतंय तुला?
खूप छान, खूप छान.
जोरात बोल जरा.
ओम साई.
एक तर काय फक्त येऊन झोपते बस, एवढंच काम असतं त्याचं, काही नसतं बाकी.
अरे
माय बेवडी. आपण मंदिरात फायनली आता इथून आपल्याला दर्शनाला जायचं आहे. इथं हे चप्पल वगैरे ठेवून, इथं मोबाईल ठेवून आपण चाललो आतमध्ये. आता कसं आलं फर्स्ट टाइम तुझं दर्शन?
मस्त, एक नंबर.
आमचं दर्शन एवढं छान झालं की आम्ही डायरेक्ट आरतीला दरबारात बसलो होतो त्यांच्या त्यांच्या दरबारातूनच डायरेक्ट म्हणजे आरती करूनच निघालो. एक तर तुझं दर्शन फर्स्ट टाइम आली होती एकटा आणि डायरेक्ट आरतीच करून निघालेली होतं.
खूप छान.
म्हणजे आम्ही आरतीला आतमध्ये बसलो होतो वडापाव खाताना. मंडप आहे, म्हणजे जेव्हा पण पालखी वगैरे येते किंवा फंक्शन वगैरे असतं ना त्यावेळेस इथं हे मुखदर्शन आहे. इथून आता झालं आपलं दर्शन, आपण इकडे पण पाया पडून आलो आणि खूप असा चांगला असा पाऊस चालू आहे. बाबांची सावली, आपल्याला नारळ आणि दर्शन घ्या. खूप असा पाऊस. आम्ही आलो आता हॉटेलमध्ये. एकटाचा फेवरेट आमचा तोडच कार्यक्रम. जेवण इथं खरंच एक नंबर आहे, मी तुम्हाला पण रेकमेंड करेल. साई नैवेद्य म्हणून असं हॉटेल आहे, नक्की या इकडं. फायनली आलो आत्ता मी डायरेक्ट थोडा वेळ बसून स्लीप. आपण back to Pune. Parth bye bye कर,
बाय.
भेटू नेक्स्ट टाइम आता. Bye bye.